नमस्कार, आपण पाहत आहात Vedha Majha News. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ पारोळा शाखेची नवीन कार्यकारिणी जाहीर. पारोळा शासकीय विश्रामगृहात आयोजित बैठकीत महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ पारोळा शाखेची नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. खानदेश विभागीय अध्यक्ष किशोर रायसाकडा यांच्या अध्यक्षतेखाली ही निवडणूक पार पडली. यावेळी प्रमुख पदाधिकारी खानदेश विभागीय संपर्क प्रमुख राकेश सुतार, खानदेश विभागीय कार्याध्यक्ष अब्रार मिर्झा, खानदेश विभागीय सचिव बाळासाहेब पाटील, जिल्हा उपाध्यक्ष भूपेंद्र मराठे, जळगाव जिल्हा सदस्य बापू पाटील यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. नवीन कार्यकारिणी तालुका अध्यक्ष अभय साहेबराव पाटील, तालुका उपाध्यक्ष संजय रामकृष्ण पाटील, सचिव अशोक लालवाणी, कार्याध्यक्ष रमेश जैन, शहराध्यक्ष राकेश शिंदे, तालुका सदस्य दिलीप सोनार, योगेश पाटील, बापू वाडिले, प्रतीक मराठे, प्रदीप पाटील, प्रकाश पाटील, दीपक भावसार, मच्छिंद्र दगा शेलार, जितेंद्र वानखेडे, सुनील महाजन हे सर्व उपस्थित होते. अशाच नवनवीन अपडेटसाठी वेध माझा न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.